होय हो. लय कष्ट केले आपण आयुष्यभर.
हा ना आयुष्यभर लोकांचे साल घालून पोराला शिकवलं.
हा पण आता त्याला नोकरी लागली.
मोठा केला नोकरी बी चांगली भेटली.
आपण जाऊ की त्याच्याकडं हा?
जाऊन आता इथलं काम बी सोडून देऊ आणि त्याच्याकडे जाऊ आता त्याला पगार पाणी भेटून तो आपला चांगला सांभाळ करीन. जसं त्याला आपण मोठं केलं ना तो त्याच हे पांग फेडल्याशिवाय रा- राहणारच नाही.
आणि तुम्हाला सांगते तुमच्या मित्राला आपण वचन दिलं होतं.
हा. हा.
अहो, नमस्कार
नमस्कार तुम्ही चालले काय?
नमस्कार.
हो
हा.
का चालले आता कटाळले काय इथं
नाही कटाळो नाही तुम्ही लय चांगली माणसं भेटली होती.
हा
पण आता काय झालं पोरग शिकत होत तर लोकांची तुमची सालं घातली तुमच्या अगोदर कित्येक जणांची सालं घातली पोराला शिकवला मोठा केला आता तो नोकरीला लागला.
हा. हा.
मग आता काहीतरी त्याचं सुख आम्ही घ्या- घ्यायला जावा का नाही?
राव तुम्ही इथं नका जाऊ.
म्हणून जातो आम्ही ब- बघू लागलं तर
तुम्ही गेले आम्हाला करम करमणार नाही इथं.
नाही तुम्हाला आठवण झाली तर आम्ही येत जाऊ ना.
अहो एवढं सांभाळून घेतलं आम्हाला एवढं वर्ष हा आता आमचं पोरग मोठं झालंय
हा.
पण पोऱ्या सांभाळेल का तिथं
सांभाळली ना हो त्याला लहानचा मोठा केला
सांभाळेन किंवा
तुम्ही ला लय कष्ट केले इथं त्याच्यामुळे पोरास तरी काय सांगता येते सांभाळतोय का नाही सांभाळतोय
इंजिनियर केला हा.
नाही नाही हो आमचं पोरग लय चांगलं आहे
सांभाळली ना. कष्ट केलं त्याचं तुम्ही पान फेडीन ना
बर चला मग काय
लय चांगलं आहे ते
हा चला येऊ का
अहो नाही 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 नाही
हा या.
हा
नाही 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 नाही
थांबा थांबा दर्शन. या मग
हा हा
बरं काळजी घ्या तुम्ही स्वतःची
हो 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 चालेल
हा
हा आणि मालकीन बाईला बी सांगा हा आता ते गेल्या तिकडं
चालेल हो, चालेल चालेल
येऊ आठवण झाली.
गावाला
ना ना कुठे पाठवून राहिले त्यांना?
ते आता त्यांच्या घरी चालले चालले त्यांचा मुलगा नोकरीला लागलेला आहे
अरे बाबा मुलाला लहानसा मोठा केला शिकवला सवरला तो आता नोकरीला लागला.
अहो, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का मी आणि तो एका शाळेत शिकायला होतो.
आता का? बर.
त्याला नोकरी भेकरी लागली पण त्यांनी ना आता एक लय मोठ्या बापाची पोरगी केली.
काय
काय?
ते लग्न केलं तुम्हाला माहिती आहे का? आणि ती पोरगी लय आपट आहे कारण ते आम्ही एका शाळेत शिकायला होतो कॉलेजला.
अरे काय बी कसं बोलतो तू खरं सांगतोस का?
अरे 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 देवा हे काय केलं रे यांनी
अहो कॉलेजला आम्ही दोघे एकत्र होतो आणि ती पोरगी मला माहिती लय श्रीमंत आहे तिला आपट आहे कोणाला जुमीनत नाही.
अहो आपण तर तुमच्या मित्राला वचन दिलेलं आहे.
हा
हा, आता कसं करायचं?
ती ना पोरगी लय आपट आहे तिला मोठ्या बापाची आहे.
त्याला तर वचन दिलत
ऐका तुम्हाला म्हणलं होतं ना मी.
बरं
काय देवा
माझं ऐकणार काय?
आपण जाऊन बघू चला चला चला.
कुठं जातं ती घरात पण घेणार नाही तुम्हाला एवढी ती ती फ्लॅट मध्ये राहते तुम्हाला फ्लॅट मध्ये राहायची सवय आहे का?
आपण पो सून आपले नाही पण लेक तर आमचा आहे ना तो घेईन
बर जाऊन बघू तर खरं.
चालते चालते
की आम्हाला हा? अरे आमच्या कष्टाची जाणीव आहे त्याला काय काय करून आम्ही त्याला शिकवलंय.
अरे. कष्ट करून हाताचा पाळणा नेत्राचा दिवा करून त्याला शिकवला काबाड कष्ट करून त्याला मोठं केलं तो आम्हाला ओळखणार नाही का?
आता काय माहित आता वाघ बघा तुम्ही तिकडे जाऊन ती पोरगी.
चला आपण बघू.
तर लय आपट आहे मला माहिती.
बर
दिदे तुझं बड्डे ना बाई आज.
हा.
मग तुला काय पाहिजे गिफ्ट?
मला आहे ना कपडे पाहिजे परत मेकअपचं सामान घ्यायचं घड्याळ घ्यायचं परत सँडल घ्यायचा.
एवढं लागतं तुला?
हा.
मग सांगितलंय का मम्मीला? मी माझ्या पद्धतीने देईन तुला काहीतरी गिफ्ट. येते संध्याकाळी मम्मी पप्पा मस्त आहे ना नवीन ड्रेस घाल मस्त मेकअप करून बस आता. तुझा असं मस्त बड्डे करू आपण. नाही पाणी प्यायचं का? तुम्ही डायरेक्ट वरती कसं काय आले? मला बाहेरून आवाज द्यायचा ना.
आवाज नाही दिला आलो आम्ही तसंच.
अहो पण मग आता तुम्हाला दिलं माझ्याकडे काहीच नाही आम्ही स्वयंपाक नाही केला. अं, माझी भाची आहे, तिचा बड्डे ना मग काय करा तुम्ही आठ नऊ वाजता या उरलं ना सगळं घेऊन जा मग तुम्ही.
अ- अगं नाही नाही तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज म्हणजे भिकारीच आहे ना तुम्ही.
ऐक आम्ही अहो आम्ही भिकारी नाही. हे आधीच घर आहे ना? आधीच राहतो ना?
आधी आदित्य म्हणा.
आदित्य आदित्य.
हो त्यांचंच घर आहे. बरं काय काम होतं?
मी त्याची आई आहे आणि हे त्याचे वडील आहेत.
आई वडील आणि अशा अवतारात? अहो तुम्ही काय बोलताय तुम्ही म्हटलं तुम्हाला संध्याकाळी या असं कोणाच्या आई वडील नका म्हणू जा तुम्ही या संध्याकाळी मी तुम्हाला.
अगं खरंच आम्ही थांबतो की त्याची वाट बघत तो घरात नसलं तर.
अहो कशाला कुठे बोलताय तुम्ही? खायसाठी माणूस एवढं तुम्हाला पैसे लागताय का देऊ का मी पैसे?
अगं नाही ग सुनबाई तू आधीची बायको आहे ना?
सुनबाई नका म्हणू मला.
आधीची बायको आहेस ना तू? तू चांगली आहे ना एक आधीची बायको?
बर
लय चांगली. आम्ही बसतो इथंच बसतो. आ- आधी आल्यावर आम्ही येतो घरात त्याला विचार.
इथं नका बसू तुम्ही ते आले का मग बोला तुम्ही खरं त्यांचे आई वडील आहे का? अवतार तर असे भिकारासारखा आहे तुमचा आणि इथं कशाला आले?
अगं शेतात काम करणारे माणसं आम्ही गावाशिवाला राहणारे असाच अवतार आमचा.
इथं आता माझे पाहुणे वगैरे येतील तुम्हाला बघून काय म्हणतील ते? जा इथून जा बरं तुम्ही.
बरं आ- आम्ही इथं बाहेर थांबतो आधी.
बाहेर थांबूच नका इथं गेट जवळ नका थांबू. तुम्ही इथून जा संध्याकाळी नाही तर मग उद्या सकाळी या मग त्यांना भेटा. बघा आज माझे पाहुणे येणार आहेत माझे मैत्रीण ते सगळे येणार आहेत. जा तुम्ही इथून. ते बघून काय म्हणतील मला?
बरं तो आधी कुठे गेलाय? कुठे गेलाय तो?
ते मा- मला नाही माहिती कुठे गेले. जा तुम्ही.
चला हो. आपण चुकीच्या घरी आलोय वाटतं.
नाही घर तेच आहे.
नाही हो, नसल नाही ती अशी बोलली नसती.
कधी आता काय माहिती हे. किती गरम होतंय आज. आले का? मी केव्हाची वाट बघते तुमचे कुठे गेले होते?
आलो ना बाई. अगं इथंच होतो मी. का ग?
अहो कोण ते तुमचे आई वडील म्हणत ते आले होते.
आई वडील आले ते?
हा काय त्यांचा अवतार काय त्यांचे कपडे इतकं वास येतो त्यांच्या अंगातून मी दिला हाकलून मग.
कधी? हाकल
पहिले तर मला वाटतं ते भिकारीच आहे अहो.
अगं तू वेडी आहेस का ग? आई बापाला हाकलला का माझ्या? आणि ते इथं कसं काय आले पण? त्यांना पत्ता कोण दिला?
इथं कस का तुम्हीच ऍड्रेस दिला असेल ना?
नाही.
बरं ते तुमचे आई वडील का ना पण मी तुम्हाला सांगते ते माझ्या घरात नाही आले पाहिजे बरं का. इथं एक तर कार्यक्रम आहे, माहिती ना तुम्हाला सगळे माझे नातेवाईक पाहुणे वगैरे सगळे येणार आहेत. काय म्हणतील ते यांना बघून असं?
अगं तू मूर्ख आहे का ग? आई वडील आहेत माझे.
मूर्ख आहे का म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझं घरदार कसं आहे ते सांगू नका मला.
बरं ठीक आहे बघू काय करायचं ते. ते गेलेत कुठं पण?
मला नाही माहिती मी दिलं त्यांना हाकलून कुठं गेले.
कुठं शोधू आता.
तू काय बावळाट आहे का? तू असं घराच्या बाहेर काढतेत का असं? हा? सासू सासरे तुझ्या लाज वाटते का तुला?
आणि मला काय माहिती ते तुमचे आई वडील होते म्हणून मी कधी त्यांना बघितलं पण नाही काही नाही. अचानकच आले भिकारासारखा अवत- अवतार घेऊन आणि म्हणायला लागले मी तुम अं, तुम्ही त्यांचे पोरग आहे म्हणून.
मला जावं लागेल त्यांना शोधायला आता.
त्यांना घरी आणू नका.
हो लय ऊन झाले. बरं झालं थोडं सावलीला बसलोत आपण. हा?
अरे म्हणलं पाईप पाहून आलोय तर पाणी तरी भेटन. घरी गेलो तिने पाणी सुद्धा नाही पाजलं.
ती तर काय करणार आपल्या अवतरच अशी आहे. केवढ्या मोठ्या घरची आहे ती.
अहो तुम्ही इथं बसलेत.
आधी?
अहो, तुम्ही कशाला आले इकडं?
आधी? तुला लाज वाटली नाही का रे? हा? अरे पर जीवाचं रक्ताचं पाणी करून त्यांनी तुला लहानाचं मोठं केले. नाही नाही त्यांचे बांध साळले आम्ही. रोजाने राहिलो लोकांकडे चालनी राहिलो आणि तुला शिकून मोठा केलंय हा?
दहा वर्ष दहा वर्ष साल घातली आम्ही तुला लहानसा मोठा केला शिकून मोठा केला इंजिनियर केला.
आणि आणि हे दिवस दाखवलेस तू आम्हाला. अरे आम्हाला न सांगता लग्न केलं. अरे त्यांच्या मित्राच्या त्यांनी जे वचन दिले ते कधी पाळायचं? आ?
अगं आई तसं नाही मी लग्न म्हणजे मी काय अजून चार चौकात लग्न केलं नाही कोर्टात रजिस्टर केलंय फक्त.
अरे पण तू केलंस ना. पण एकदा आम्हाला सांगायची सुद्धा तू तुला वाटलं नाही की आई बापांना सांगावं तुझ्या आनंदात आम्हाला पण सहभागी करावं आ?
मी सांगणारच होतो तुम्हाला. आणि अगं
कधी सांगणार होतास? कधी सांगणार होता
अरे पूर्ण कोर्टात लग्नही केलं आणि तरी आम्हाला कळवलं नाही साधं बोललाही नाही मी असं असं करतोय म्हणून.
अहो पप्पा झाला काय तिचं आणि माझं कॉलेजपासूनचं प्रेम आहे. पण तिच्या घरचे सगळे श्रीमंत आहेत तिच्या घरच्यांना हे लग्न आमचं मान्यच नव्हतं.
मग लाज वाटते का तुला? आम्ही
ऐकून ऐकून तर घे ना माझं ऐकून तर घे ना आधी. का माझं ऐकच नाही ऐकायचंच नाही तुम्हाला?
अरे तुझ्या सुखामध्येच आमचं सुख आहे. आम्ही तुला नाही म्हणलो असतो का?
अगं हो ते खरं आहे पण ते नाही म्हणत होते मग आम्हाला नाईलाजानं पळून जाऊन लग्न करायला लागलं. आणि शेवटी आता त्यांनी हे मान्य केलंय तुम्हाला
अरे पळून जाऊन लग्न केलं पण कमीत कमी आमच्या कानावर घालायचं होतं. अरे आम्ही तुझ्यासाठी इतकं केलं मग तुझ्या लग्नासाठी आम्ही काय प्रयत्न केलं नसतं का?
अहो सांगणारच होतो आम्ही तुम्हाला.
चांगलं पांग फेडलंय त्याने आपलं चांगलं पांग फेडलंय आपलं क-
मी येणारच होतो गावाकडे तुम्हाला हे सगळं सांगायला तिला घेऊन येणार होतो.
कधी? कधी येणार होता?
येणारच होतो मी दोन चार दिवसात. तुम्ही कशाला इकडे आले इतक्या लांब हा?
खरं हो. आपलंच चुकलं आपलंच चुकलं.
अरे म्हणलं काबाड कष्ट करून लोकांची साल घालून घालून जीव दमीस आला. म्हणलं घरी जावा काहीतरी सुख भेटन लेकराला सर्व्हिस लागली तो काहीतरी आपलं पांग फेडीन.
आई ऐक ना. आई.
ह्या हिशोबाने आलो रे आम्ही.
हे आई ऐक ना.
नाही हो. आपल्या श्रमाचं चीज नाही झालं. चीज नाही झालं.
आई ऐक ना. बरं तुम्ही इथे बसू नका बरं तुम्ही चला घरी आता.
कुठलं घर रे? आपलं घर आहे ते.
कोणाच्या घरी जाऊ?
तिने अरे भिकारड्याला कुत्र्याला हाकलते तसं हाकलून दिलंय आम्हाला.
कोणत्या घरी? अरे
काय रे आजी
अगं
भिकारी म्हणली रे आम्हाला भिकारी म्हणली.
अहो गैरसमज झाला असेल त्यांचा काही. अरे आई वडील आहेत.
पण आम्ही तिला सांगितलं ना आम्ही आई बाप आहे.
आई वडील आहेत माझे.
आणि ही काय अवस्था?
अरे असेच आहेत ते पहिल्यापासून शेतात राबलेले.
अरे बाबा लोकांची सालं घातली आजपर्यंत हे आम्हाला चांगलं कापड चांगलं देणं नेसणं काही जमलं नाही. लेकरासाठी आम्ही सगळं करी फाटकं तुटकं नेसून आम्ही जगलो, शिळं पाकं खाऊन जगलो, पण लेकराला मोठं केलं त्यामुळं आम्ही असेच आहेत.
अरे मग घरी न्या घरी न्यायचं, इकडे कुठं राहणार?
अरे ते थोडं पूजाचा गैरसमज झाला, गैरसमज झाला तर तिथं तुम्ही चला, तुम्ही घरी चला.
घरी चला इथं कुठं
तुला वाटतं ते आम्हाला घरात घेईल?
आई चल तू.
नको रे बाबा, आम्ही आहे त्या ठिकाणीच जातो, नको घरी तुझ्या.
अहो चला ना, ऐका ना.
हा घरी चला.
तुम्ही चला तर.
चल.
उगाच तिकडं झाडाखाली बसले होते की नाही, काही गरज होती का?
समजून सांग आधी तू पण.
अरे परत तिने हाकलून नाही द्यावं.
अरे नाही ग तशी नाही ती चल तिचा गैरसमज झाला असेल हो की नाही ग?
हम्म, गैरसमज झाला असेल.
हं.
थांबा एक मिनिट. कस काय घेऊन आले यांना परत?
कस काय म्हणजे? अगं आई वडील आहेत माझे.
तिथंच थांबा, अजिबात वरती यायचं नाही. तुम्हाला सांगितलं होतं ना माझ्या घरात आले नाही पाहिजे.
तुझं घर नाही, माझं घर आहे, भाडं मी भरतोय.
काही का असा ना ते ते माझं घर आहे आणि तुम्हाला हाकललं होतं ना मी.
तुला म्हणलं होतं ना आधी रे मी येत नाही म्हणून, तिने आधी पण असंच आमचा पान उतारा केलाय.
अगं, असं का करते तू पण? आई वडील आहेत माझे, येणारच ना ते आपल्या घरी आणि इथंच राहणार आहेत ते आता इथून पुढं.
अहो ते कसे दिसतात कसे राहतात ते तर बघा, किती गावंढळ आहे ते.
करू बदल त्यांच्या, शिकू त्यांना शर्ट पॅन्ट घालायला.
काहीच गरज नाही.
अगं असं राहून असं कष्ट करून याला एवढं मोठं केलंय.
हे बघा, तुम्ही त्यांना लहानसं मोठं केलं असेल तर तुमचा प्रॉब्लेम, माझा प्रॉब्लेम नाहीये. माझ्या घरात अजिबात दोघांनी यायचं नाही. आणि तुम्हाला सांगून ठेवते, जर तुम्हाला त्यांना पैसा अडका सगळं द्यायचं असेल ना बाहेरच्या बाहेर, माझ्या घरात त्या दोघांना जागा नाहीये, समजलं? काय पुरवायचं असेल ना बाहेर?
आपण तुझ्या घरात जागा का नाही? का नाही
नाही मला नाही ठेवायचं ते असे गावंढळ लोक माझ्या घरात नकोय मला.
अरे गावंड, आम्ही असे गावंड राहिलो, लोकांची सालं घातली म्हणून तर तुम्ही मोठे झाले, तुमची नोकरीला लागले, आमच्यामुळं तुम्ही आहेत. आम्ही असे जर राहिलो नसतो आम्ही जर अं, स्वच्छ कपडे गावात फिरलो असतो तुम्ही असे झाले नसते नोकरीला लागले नसते.
अगं सुनबाई तूच सांग ना आता आम्ही म्हातार होत आलोय अगं आमच्या जवळ कोणतरी पाहिजे ना आजारी पडू आम्ही.
पण यांनी तसं मला काही सांगितलंच नव्हतं ना.
ए, काय गोंधळ?
अहो काही नाही, आई वडील आहेत माझे.
आबा ओळख ऐक नाही?
हा ओळखलं थोडं थोडं.
विसरले काय?
बसली झोका खेळत थांब.
ओळखलं ओळखलं हो.
तुम्ही
ओळखलं कोणी?
अहो, भाऊजी.
हा अरे
अरे तीन वर्ष होते ना आपल्याकड.
हो ना मी तेच म्हणलं. अहो, मालक मालकीन आहेत की.
हा आपले जुने मालक नाही होय.
हा मग ये इकडे कस काय आले तुम्ही
होय, होय. अहो ही तुमची पोर आहे होय
हा
तुम्ही ओळखता
ह्यो माझं पोरग आहे
हो.
मग ओळखत मग तीन तू लहान होती तीन वर्ष होते आपल्याकडे तुला ध्यानात येत नाही रे.
हे माझं पोर आहे.
तिने सांभाळलं तुला तीन वर्ष. आम्ही तर नव्हतो बी तुझ्या आई नोकरीला होती. दररोज सकाळची बारी मास्तरीनी सहा वाजता जायची आणि संध्याकाळी आठ वाजता यायची. तुला सांभाळायला तिनेच सांभाळले माहिती का?
ही ही पूजा आहे वय.
बघा ना विसरली ती.
हा.
बाई ग काय मोठी झाली. लय छान दिसते. आ- आणि यो माझं पोर आहे की आदित्य यो.
काय सांगता?
हे माहितीच नव्हतं.
आणि नेमकी गोंधळ काय चालला होता?
आता
अहो,
काय झालं?
ते असं झालं
काय नाही.
हम्म.
न- नाही काय नाही.
आम्ही गावाहून आलो. म्हणलं याला नोकरी लागली कळलं की याने लग्न केलंय.
हा.
लग्नाला तर नाही बोलवलं. पण म्हणलं आता चला आपण भेट
मला आम्हाला नाही बोलावलं दोघच करून आले.
हा तर म्हणलं चला आता भेटून यावं पण हिने आम्हाला भिकारी म्हणून हाकलून दिलं.
चला मग भेटून येऊ तो मुख बघून येऊ.
का रे? भिकारी म्हणून आपण- भिकारी सगळं आपण त्या गोष्टीत कदर करतो का? आपल्या दारात भिकारी येणारा माणूस सगळं त्याला आपण पायरीवर बसितो. आणि त्याला हाकून द्यायला निघाली त्यांना हाकून देते का तू?
तिचं पण काय चुकलं हे असे आमचे गदमळ कपडे बघून तिला वाटलं
मग गदमाय कपडे मग त्याला काय होते का? कपडे माणूस माणसाच्या मनापेक्षा कपडे लय मोठे नसते किंवा कपडे घातले की माणूस मोठा होतो असं कोणी सांगितलं तुम्हाला?
अगं तू लहान असताना हिनच तर सांभाळले.
त्या टायमाला ती तिच्या हातात तुला नाही त्या टायमाला नाही की ही आलं का बुवा ही कशी असन मी कशी जगत त्याच्यावर तिच्याच हाताने खाऊ घातले तीन वर्ष माहिती का?
आणि तीच खाऊ घालत होती तिच्याच हातचं खात होती. तिच्याच हाताने खात होतीस. मी आल्यानंतर माझ्या हाताने सुद्धा खात नव्हतीस आणि मला ओळखतही नव्हतीस. तू झोपल्यानंतर तर ये- यायची ती.
ये बघ कुठून कुठं आलाय. आपल्याकडे कामाला होते आपल्याकडे काम केलं निघून गेले बिचारे कुठं काम करत त्यांच्याच पोरा संग तुला लग्न केलं.
अहो तिचा काय दोष आहे? लहानपणीच तिला तरी काय आठवणार आहे?
नाही तिला घमेंट जादा आहे हो.
गव्हर्नमेंट जात आहे काय?
तिला घमेंट जादा आहे पैशाची. तिला बाकी कायची घमेंट नाही.
अगं पण आपल्याकडे पण पहिले काही पैसा नव्हता. आम्ही पण असंच जात होतो. नंतर मला नोकरी लागली आणि तुझा बाप शेतात राबला. म्हणून हे घर हे बंगला दिसतोय. आणि नाही तर आम्ही सुद्धा यांच्यासारखंच जात होतो रोजानी. काय ग आजची पिढी?
जाऊ द्या आता.
माफी मग त्यांची बाकी काही सांगू नको तुम्हाला. नाही तर तुम्ही दोघांनी माझ्या घरातून बाहेर निघायचं मी सांभाळत त्यांना. लगेच निघायचं.
नाही आम्ही सांभाळतो.
लग्न करून जसे आले ना कोणाला विचारलं नाही, आम्ही तुम्हाला घेतलं बा जाऊ द्या मोरू द्या. झक नाही मारली केलंय लग्न ना काही अडचण नाही. तुला आतापर्यंत पोरा संग लग्न केलं त्याला विचारलं का आम्ही तुला? त्याचा बाप कोण आहे त्याची आई कोण आहे काय कोण आहे? विचारलं का आतापर्यंत? का म्हणलं तुला मी काय तो नवरा काच केला आणि तो आमच्या घरात राहायचं नाही इथून निघून जायचं. एक शब्द तरी बोललो तुला.
आम्ही सांभाळतो त्यांना.
आम्ही सांभाळतो आणि तुम्हाला दोघांना नोकरी आता नव्वदच्या स्पीड निघायचं बाहेर.
तुम्हाला जड झाले.
निघायचं.
नाही तसं काय नाही. तिचा
चुकलं पप्पा माझ.
आणि माय फ्लॅटवर सगळं जायचं नाही तिथं. तर फ्लॅटला सगळं टाळा ठोकून येतो. स्वतःच घर घ्यायचं आणि तिथं राहायचं.
नका वरडू हो.
जाऊ द्या. लेकर चुकले असते माफ करा त्यांना.
लहान आहे त्यांना नाही कळत.
ना समज आहे ती थोडी आता ती लहान आहे. जाऊ द्या द्या सोडून.
त्यांना काय माहिती?
एवढा पैशाचं घमंड नसू नाही.
कळल.
दारात आलेल्या माणसाला कासपाट समजायचं आणि लगेच हाकून द्यायचं. उद्या दारात तो बाप जर असा आला पेका दारात गेला परिस्थिती जर गंभीर झाली तर ते लोकांनी हाकून दिलं. तुला कसं वाटत?
अगं पैसा आज आहे उद्या नाही. लक्ष्मी चंचल आहे ती. हा?
हा? समजायला पाहिजे.
हे नुसतं शाळेत राहिले, नोकरीला लागले, लग्न केलं, बस संपला विषय.
समजल समजल
आणि तुला बी अक्कल नाही का भाडकाव थोडीशी?
पैसा धन दौलत
आता मला तोंड धड नाही. कमीत कमी आई बापाला कळायचं ना मला लग्न लावायचंय म्हणून, आणायची त्यांना, तेव्हा कळायला असतं हिला का याला आई बापा लग्न करू का नको करू मग म्हणले असते ना यांचे अवतार खराब आहेत, मला तुझ्या संग लग्न नाही करायचं तर तू लग्न नसतं केलं माहिती का?
एक लक्षात ठेवा एक लक्षात ठेवा, पैसा धन दौलत ही आज आहे, माणूस आणि माणुसकी ही जीवनाभरची असती, हे जमेला ठेवा.
नाही आई पप्पा, चुकलं माझं, मी माफी मागतो तिच्या वतीनं पण
एवढ्या तुझ्या वयात होते ना, तुझ्या वयात, तुमच्या वयात होते तेव्हापासून बिचाऱ्यांनी सालं घातलीत.
नाही, माझं पण चुकलं
आमच्या गावामध्ये दोन दोन तीन तीन वर्ष एकाच्या घरी राहिले ती. आणि कोणाला पैसे घातले तर तुला घातले, आणि तुला अक्कल नसल्यावर तू हिच्या नादी लागून हिच्या संग लग्न केलं आणि यांचं वाटोळ करायला निघाला का?
अहो नाही, मी तर उलट त्यांना बाहेर जाऊन घेऊ- घरी घेऊन आलोय.
जमत असलं तिला सांभाळ, हिला हिला नसेल तू आई बापाला सांभाळ, नाही तुझ्याकडे बघतो मी आता. माफी माग, बाकी नक सांगतोय मला.
चुकलं माझ्याकडून
माग आता.
नको पाया नको पडू ग माझ्या पुरीसारखी आहे तू हा
बसा घरात मी चहा करते सगळ्यांना.
जाऊ द्या तुम्ही पण राग शांत
त्यांना काहीच नाही लागत ते तुला चहा करून देते मी म्हणतो त्यांना काम करायची सवय आहे. तुला काहीच नाही करावं लागायचं, तू तुपली नोकरी करणी जाई, चोपडा येऊन बसली ना, तुला आयता चहा आणि आयता ना- नाश्ता येईल माहिती का? ते रोज काम करतात लोक, ते काय आज काम करतात का? त्यांना कामाची अजिबात लाज नाही. तू जरी म्हणले ना झाडून घे, तुझ्या तुझ्या समोर झाडून घे, ते म्हणणार नाही तुला तू झाडून घे म्हणून. असले माणसं आहेत ती. चला चला घरात चला.
जाऊ दे, लेकर आहेत, बोलले असते त्यांना माफ कर
चला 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 अण्णा कपड्यावर आणि याच्यावर आणि तू मला काही शर्ट घालता येत नाही शर्ट नाही मिळत का?
चला.
अहो काही
अरे
त्यांना कपडे
गडबडीत निघालो
पहिले कपडे घे आजची आज साईन नाही म्हशी
शर्ट पॅन्ट घेऊन देतो त्यांना.
तू आज कान फळा टोळा टाकला पाहिजे एखादा.
अहो साधे शर्ट आणि पॅन्ट फॉर्मल.
साधं शर्ट आणि पायजामा घेऊन दे
तुझा बाप शर्ट पॅन्ट घालते का?
कापड आहे पण काही गडबडीत धुतलेली नव्हती निघालो तसंच निघालो आनंदाच्या भरात.
पहिले कपडे घे ब- बघ ती चला.